मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे तीन, व्हिडिओ नंबर एकशे तीन. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते आज. आजच्या व्हिडिओमध्ये विषय आहे, प्रत्येक घास चावून खाल्ल्याने अन्नाचे पचन सहज होते. प्रत्येक घास चावून खाल्ल्याने अन्नाचे पचन सहज होते. बघूया तर काय ते, फार महत्त्वाची माहिती आहे असं वाटतं. आपल्या आहार संस्कृतीमध्ये फार पूर्वीपासून सांगण्यात येत आहे की नेहमी जेवताना अन्न किंवा प्रत्येक घास बत्तीस वेळा चावावा आणि मगच तो पोटात ढकलावा. महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही तुमचा घास नीट चावत नसाल व तो थेट गिळत असाल तर त्यामुळे तुमचे पचन तंत्र बिघडू शकते. तुमचे शरीर तुमच्या आहाराला तोडण्यासाठी, पचवण्यासाठी योग योग्य एन्झाईम पुरेसे उत्पादन करू शकत नाही. त्यामुळे सूज, अपचन, पोटात जळजळ, पोटदुखी, चिडचिडपणा, कुपोषण, आंबट ढेकर, गॅस यासारख्या समस्या निर्माण होतात. काय काय होतं ऐका, परत एकदा ऐका. त्यामुळे सूज येऊ शकते पोटाला, अपचन होऊ शकतं, पोटात जळजळ होऊ शकते, पोटदुखी होऊ शकते, चिडचिडेपणा येऊ शकतो, कुपोषण होऊ शकते, आंबट ढेकर येऊ शकतात आणि पोटात गॅस वारंवार होऊ शकतो. या समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून अन्न हे बत्तीस वेळा चावून, म्हणजे भरपूर वेळा चावून मगच ते गिळावे. आधुनिक जीवनशैलीत आणि धावपळीच्या जगात आपण जगत आहोत, जिथे लोक कमी वेळेत अधिक उत्पादन उत्पादनाचा विचार करतात. या गर्दीत घाईघाईने प्रत्येक गोष्ट करायची असते. उदाहरणार्थ, घाईघाईत अन्न खाणे, रस्त्यावर वेगाने गाडी चालवणे, वेगाने सर्व काही करणे हा आपला स्वभाव बनला आहे. हा आपला स्वभाव बनला आहे. व्यस्त जीवनशैली आणि वेळेची कमतरता, व्यस्त जीवनशैली आणि वेळेची कमतरता ही आपली सवय झाली आहे.
काही लोक तणाव किंवा चिंतेमुळे पटकन खातात. काही लोक तणाव किंवा चिंतेमुळे पटकन खातात. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थच्या म्हणण्यानुसार जेव्हा तुम्ही अन्न नीट चघळत नाही तेव्हा पचनसंस्थेमध्ये गोंधळ निर्माण होतो. शरीरात एन्झाईम्सच्या पुरेशा प्रमाणामुळे पोट फुगणे, जुलाब, छातीत जळजळ आणि ॲसिडिटीचे जास्त उत्पादन होते. ओटीपोटात दुखणे, नाक वाहणे, डोकेदुखी, चिडचिड, कुपोषण, अन्नपचन आणि गॅस यासारख्या समस्या उद्भवतात. लाळ तुटून लाळ सुटून वंगण मिळणे आवश्यक आहे. घासाला लाळ सुटून वंगण मिळणे आवश्यक आहे. कसे ते बघूया. आरोग्यदायी खाण्यासाठी पहिली पायरी आहे. आरोग्यदायी खाण्याची पहिली पायरी असते ती घास सावकाश चावून खाण्याची. पूर्वीच्या काळी वडीलधारी मंडळी जेवताना घास बत्तीस वेळा चावून खात असत आणि ते मुलांना तसे बजावत असत. जर आताचे आईवडील तर आताचे आईवडील मुलांना पटकन खा, शाळेची शाळेला उशीर होतोय. परत एकदा ऐका. चावून खाण्याची पूर्वीच्या काळी वडीलधारी मंडळी जेवताना घास बत्तीस वेळा चावून खा असं बजावायची. तर आता आई वडील मुलांना पटकन खा, शाळेला उशीर होतोय असं ओरडतात. साहजिकच त्यांना भरभर खायची सवय लागते. त्या मुलांना भरभर खायची सवय लागते. पचनाची पचनाची क्रिया खरं तर तोंडात घास असल्यास असल्यापासूनच सुरू होते. घास नीट नीट चावून खाल्ल्यामुळे पुरेशी लाळ सुटून अन्नाला योग्य वंगण मिळते. असं अन्न पोटात गेल्यावर ते पचनासाठी शरीराला फार कष्ट घ्यावे लागत नाही. भरभर खाल्ल्यानं ती क्रिया व्यवस्थित होत नाही आणि नीट न पचलेलं अन्न पोटात जाऊन तडस लागते. याचा थेट परिणाम आपल्या ऊर्जेवर होतो. खूपदा मरगळल्यासारखं वाटतं ते याचमुळे. अरे बापरे, पॉइंट लक्षात घेण्यासारखं आहे. जेवताना आनंद घ्या. आवडीचा मेनू असला तरी तुम्ही किती वेळा जेवणाकडे लक्ष देता?
<laughs> बघा, उदाहरणार्थ ताटा ताटात वाढलेल्या पदार्थाची रंगसंगती, सूपमधून निघणाऱ्या वाफा, पालेभाजीचा हिरवागार रंग, खरपूस भाजलेली भाकरी या सगळ्यांचं कौतुक करत सावकाशपणे त्याचा आस्वाद कधी जेवलाय का? सावकाशपणे त्याचा औषा आस्वाद घेत कधी जेवलात का? पचेंद्रियांना जाणवेल अशा प्रकारे मग्न होऊन खाल्लेलं अन्न पचतं. पचनेंद्रियांना जाणवेल अशा प्रकारचे अन्न होऊन अशा प्रकारे मग्न होऊन खाल्लेलं अन्न पचतं, तसंच त्याचा शरीरा शरीरालाही फायदा होतो. व्यवस्थित चावून खाण्याची सवय पुढच्या आयुष्यालाही खूप उपयोगी पडते, कारण या सवयीमुळे अन्नातील सर्व पोषक द्रव्य शरीराला मिळतात. शरीराला सर्व पोषक द्रव्य यामुळे मिळतात. म्हणून अन्न हे नेहमी चावून चावून खावे, बत्तीस वेळा चावून खावे असा जो मोठ्या लोकांनी दिलेला सल्ला आहे तो अंमलात आणावा आणि त्याप्रमाणे कार्य करावं. मित्रांनो, माझा व्हिडिओ संपलेला आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.